आपण आता देवीचं दर्शन घेतलं, आपण देवीचं मंदिर बघितलं, तिथल्या काही मुलाखती घेतल्या आणि खऱ्या अर्थानं या यात्रेमध्ये हौशी, गौशी आणि नवशी हे तीन प्रकारचे लोक येत असतात. तर माळेगाव यात्रेचा जो महामाता रोकडाई देवीचा जो छबीना आहे तो छबीना आपण मंदिरापासून निघलेला आहे. कशा पद्धतीनं जो छबीना आहे यामध्ये भक्तिभावाने सगळे भक्तगण जे आहेत त्या मोठ्या संख्येने या छबिनामध्ये सध्या सामील झालेलं सध्या आपण या ठिकाणी पाहत आहात. दीपमाला ज्याला म्हटले जातं असे ही दीपमाला या ठिकाणी पेटवली जाते. खरं तर हा अंधारातून उजेडाकडे नेण्यासाठी ह्या दीपमालेचा उपयोग करायचा जायचा. आणि
पौर्णिमेच्या दिवशी आईचा छबिना काढला जातो. यामध्ये मारुतीच्या रूपामध्ये काही भाविक या ठिकाणी आहेत. हलगीच्या तालावरती काही लोक आनंद घेत आहेत. तर विद्युत रोषणाई आकर्षक अशी मंदिरावर करण्यात आलेली आहे, ते पण आपण पाहत आहात. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे भक्तगण आहेत, रोकडाई देवीचे प्रसन्न असणारे, नवसाला पावणारी देवी असे आख्यायिका असणाऱ्या या मंदिरावरती आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. आणि पौर्णिमेच्या दिवशी हा छबिना ह्या देवीचा काढला जातो. वाजत गाजत यामध्ये आराधी असतील, भक्तगण असतील, त्या मोठ्या संख्येने सामील असतात.
ते स्टॉल लागलेले आहेत आपण खरेदी करण्यासाठी. आणि पाठीमागच्या बाजूला पाळणा असेल किंवा यात्रेचं स्वरूप काय असतं किंवा यात्रा कशा पद्धतीनं भरली जाते हे बघण्यासाठी आपण खाली जाऊया.